आणता येत नसलं ना तर एवढे हांडे आणू नयेत, माहिती आहे का? काय आलं का?
दम लागला.
मग काही गरजच नाही आणायची दहा दहा.
एक तर घेताना आल्या सर.
मी वय तुला न्यायच कोण सांगितले होते?
हा.
हा,
पाणी सम
पाणी संपलं म्हणून नी आता नी घरी.
दम लागलाय. धरा ना.
मग एवढे न्यायची काही गरज आहे का?
धरा, अंग तर तर काढतोय पडून माग.
मग काय गरज होत न्यायची मग?
धरा ना, कमून.
एवढ्याले हांडे मग न्यायचीच काय उपयोग? एवढ्या बघा, एवढ्या च चढवून हांडे घेऊन आली. जीव पागितला तर एवढी एवढूसा,
धरा धरा ना.
आणि हांडे पाहिले तर तिच्या जीवापेक्षा मोठमोठाले.
हा, धरा की.
चल चला.
कसलं कसलं तिकडं.
नाही नाही नाही, कोणी न्याय सांगितलं होतं एवढ्याले मग? दाखव, दी दी दी.
धरा धरा.
नेशीन का डबल?
नाही नाही ना, धरा ना, पड.
हा खरं
हा, नाही नाही, धरा, पड नाही, धरा.
थांब नीट धर, थांब नीट. आता मी कमराव घेऊ का? हा
हा.
नेशीन का आता मोठाले हांडे नेशीन? आता तरी आलो, आता डबल तर येणारच नाही न्यायला आडा. हा काय आलं का?